मंचावर उपस्थित आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर आणि आमचे सहकारी मित्र, उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, लोकशाहीची पळघम सुरू झालेली आहे. भाजपाने 195 उमेदवाराची यादी घोषित केली. एकीकडे 370 400 पारचा नारा देत आहेत, पण 4 उमेदवार त्यांचे पडून गेलेले आपल्याला दिसत आहेत. प्रत्येक आठवड्यामध्ये अमित शाह किंवा नरेंद्र मोदी महाराष्ट्रात आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो विचका त्यांनी केलेला आहे तो उधळून टाकण्याचं काम वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या महाराष्ट्रामध्ये करतायत. मित्र हो, भारतातलं सगळे इलेक्शन हे खूप महागडे झालेले आहेत. मागील 4-5 वर्षामध्ये 6560 कोटीच्या वर इलेक्ट्रोल बॉन्ड भाजपाने आपल्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. सुप्रीम कोर्टाने आदेश दिला की येत्या 15 तारखेपर्यंत तुम्ही हा लोकांच्या पुढे आणा. हे स्वतःला डिजिटल इंडिया म्हणवणारा भारत, हे SBI म्हणते की नाही आम्हाला SQLची क्वेरी चालवायला 4 महिने लागतील. हे खोकलं डिजिटल इंडिया आहे आणि या सगळ्या मुद्द्यांच्या विरोधात आपल्याला लढाई उभी करायची आहे. या लढाईमध्ये आपण सर्व सहभागी आहोत. आजच्या या नवी मुंबई पनवेलच्या सभेमध्ये आपण सर्वांनी दाखवलंय की कोकणातला आणि नवी मुंबईतला सगळा समाज वंचित बहुजन आघाडीसोबत आहे. मित्र हो, या इलेक्शनमध्ये निधीची फार मोठी गरज आहे आणि म्हणून पुण्याच्या सभेमध्ये बाळासाहेबांनी आपल्या सर्वांना आवाहन केलं आहे की आपण QR code scan करून आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं 144 रुपये, 1440 रुपये, 14,400 रुपये असं वंचित बहुजन आघाडीला दान द्यायचं आहे आणि लढाई, आर्थिक लढाई आणखी मजबूत करायची आहे. आज भारतामध्ये आहे, तेव्हा या येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्या सर्वांच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीचे हात मदत करा अशी मी आव्हान आपल्या पुढे आज या निमित्तानं करतो आणि येथे थांबतो.